नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. काल निवडणूक आयोगाने असा निर्णय दिला की राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळ आणि राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवार गटाला मिळालेला आहे. याबद्दल सर्वसामान्य नागरिकांचं काय मत येत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आता जे चिन्ह अजित पवार गटाला मिळालं त्याबद्दल आपलं काय मत आहे?
तसं बघितलं तर मूळचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 1999 साली जो स्थापन झाला तो आदरणीय आमचे आधारस्तंभ आणि ज्येष्ठ बुजुर्ग म्हणावं लागतील असे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष स्थापन झाला. त्यावेळेला खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुहूर्तमेढ ही आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळी स्थापन केली आणि ते खऱ्या अर्थाने राष्ट्रीय लेवलचे नेते आहेत आणि त्यांचा या आमच्या परिसरामध्ये खूप असा अभिमान आहे. खऱ्या अर्थाने वास्तविक आम्हाला आदरणीय पवार साहेबांचं आणि खरं अजितदादांचं सुद्धा म्हणजे आमचं त्यांच्यावर मनापासून प्रेम आहे. परंतु राजकीय परिस्थिती पाहता सध्याची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती असमतोल असल्यामुळं 2019 सालापासून जी राजकीय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पाहता अशा परिस्थितीमध्ये आता सर्वसामान्य जनता ही संतापलेली असून खऱ्या अर्थाने राजकीय राजकारण हे राहिलेलं नाही आणि खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत राहिली का नाही असा जनतेपुढे मोठा संभ्रम आहे. खऱ्या अर्थाने वास्तविक पवार कुटुंबावरती प्रेम करणारी ही जनता खऱ्या अर्थाने पवार कुटुंबियांच्या बरोबर आहे. त्याच्यामुळं आजही जनतेत तसा भ्रमच आहे की खऱ्या अर्थाने आम्ही आदरणीय दादांच्यावर, ताईंच्यावर आणि पवार साहेबांच्यावर प्रेम करणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं आमचं सदैव पवार कुटुंबियांच्या बरोबर सदैव प्रेम राहील.
खरं प्रेम आमचं दादा, ताई आणि साहेबांच्या वरती आहे असं या नागरिकाचं म्हणणं येत आहे. काही नागरिक अजूनही आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार, काय सांगताल आपण?
आम्हाला तर दोघंही पाहिजे.
दोघंही पाहिजे.
पवारसाहेबही पाहिजे, अजितदादाही पाहिजे.
पण आता जे चिन्ह आता जे अजितदादा पवार गटाला मिळालेले आहे त्याबद्दल काय सांगतात?
आम्हीच विचारात पडलोय मग.
तुम्हीच विचारता. आपण काय सांगतात? आपण काय बोलतात?
अजित पवारांना चिन्ह आणि पक्ष मिळाला त्याबद्दल अभिनंदन. शरद पवार यांनी थांबाय पाहिजे. अजित पवार कामाचा माणूस आहे, त्यामुळे अजित पवारला पक्षाने चिन्ह भेटाय.
या नागरिकाचं म्हणणं असं येतं की अजितदादा कामाचे माणूस आहेत, पवार साहेबांनी थांबायला पाहिजे. काही नागरिक आपल्या बरोबर अजूनही आहेत. चिन्ह अजितदादा पवार गटाला मिळालेलं आहे त्याबद्दल आपण काय सांगतात?
ते चुकीचं आहे. ते शरद पवारांचं चिन्ह पाहिजे आपलं.
शरद पवार चिन्ह पाहिजे. आपण काय सांगता?
हे अजितदादांचं चिन्ह नसताना शरद पवारांचं चिन्ह पाहिजे.
चिन्ह पाहिजे होतं शरद पवार. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार. आता जे निवडणूक आयोगाने निर्णय दिलाय की राष्ट्रवादी पक्षाचं घड्याळ हे चिन्ह अजितदादा पवार गटाला मिळालेलं आहे, शरद पवार गटाला मिळालेलं नाही, त्याबद्दल आपलं मत काय?
पवारांनाच मिळालं पाहिजे, कारण त्यांनी जे पक्ष स्थापन केलेला आहे ना, मग अजित पवार आता नंतर व्हायला लागले,
पवारांनाच मिळालं पाहिजे. हा, पण बहुमत अजितदादा गटाकडे आहे, त्याबद्दल?
बहुमतामुळे त्यांना मिळेल, पण खरा पक्ष पवारांचा आहे.
खरा पक्ष पवारांचा.
हा,
आपण काय सांगताल? तुम्ही काय बोलताल बाई?
चिन्ह आणि पक्ष पवारांना मिळाला पाहिजे.
पवारांना मिळालं पाहिजे. आपलं काय नाव?
बाळासाहेब केसकर.
बाळासाहेब केसकर. काय सांगताल आपण याविषयी?
पवार साहेबांनाच मिळलं पाहिजे.
पवार साहेबांना मिळालं पाहिजे. मतदान कोणाला करणार आपण?
आम्ही काँग्रेसचा, पण पवार साहेब ही मतभेद ती पवार साहेबांनाच मिळलं पाहिजे.
उद्या येईल, उद्या. चिन्ह काँग्रेसची माणसं आहेत, पण चिन्ह हे पवार साहेबांना मिळालेलं, पवार साहेबांच्या गटाला मिळावं अशी या सर्वसामान्य नागरिकांचे.
हा.
बरोबर काही मिरेतील दुकानदार देखील आहेत, आपण त्यांच्याकडून याविषयी जाणून घेऊया. आता जे निवडणूक आयोगाने निर्णय दिलाय की घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला मिळाले, त्याबद्दल आपण काय सांगताल?
तर चिन्ह हे तसं शरद पवारांनाच मिळायला पाहिजे होतं, पण आता काय दादांनी आमदार दादांच्याकडे जास्त असल्यामुळे
निर्णय त्यांच्या बाजूने गेला.
निवडणूक आयोगाने त्यांच्या बाजूने दिला. पण दादांनी जरा सबुरीने घेऊन साहेबांच्या मागे चालायला पाहिजे होतं. राष्ट्रवादीची महाराष्ट्राला गरज आहे, बाकीच्या पक्षांपेक्षा राष्ट्रवादी कधी केलं तरी चांगलंच आहे. पण ते पवार साहेब, अजितदादांनी पवार साहेब अजून विचार करून या गोष्टी विचार करावा, सगळ्यांनी दोघांनी एकत्र यावं असं आमचं तर म्हणणं आहे.
सर्वसामान्य सभासदाचं म्हणणं असं येतंय की दोन्हीही पार्ट्यांनी एकत्र विचार करून एकत्र राहावं. राष्ट्रवादीची महाराष्ट्राला गरज आहे आणि त्याचा सर्वसामान्य लोकांना फायदा होत आहे. सोमेश्वर रिपोर्टर, मी विजय लकडे, पुरंदर.